आज मी घरी निघालोय तब्बल एक वर्षाने. टॅक्सी आपल्या गतीने धावते आहे. पण माझे मन मात्र टॅक्सीपेक्षाही वेगाने धावते आहे. त्या दिवशीचे सोनलचे वर्तन थोडे चमत्कारिकच होते ही गोष्ट मी मान्य करतो. पण तरीही सोनलने त्याचा खुलासा केल्यावर मला त्यात वेगळेपणा जाणवला नव्हता. ती आपल्या भूमिकेचा मूड पकडू पाहत होती. पण प्राजक्ताला मात्र ते पटले नव्हते. तिने निष्कारण गैरसमज करून घेतला होता आणि मग उगाचच आमच्यात दुरावा आला होता तब्बल एक वर्ष. वास्तविक सोनल काही चंचल नव्हतीच. नाटकाची हिरोईन होण्यासाठी लागणाऱ्या साऱ्या गोष्टी तिच्याजवळ होत्या. भावूक गोड चेहरा, गोड हास्य आणि वरच्या दर्जाचा अभिनय. म्हणूनच तर प्राजक्ताला तिचा हेवा वाटला नसावा. ती आपली प्रतिस्पर्धी आहे असं तिला वाटत नव्हतं. तसं नसतं तर प्राजक्ताला तिचा मत्सर कशासाठी वाटला असता? त्या दिवशी लगेच तालीम बंद करून मी तिच्या पाठोपाठ घरी आलो. तिचा मूड गेला आहे हे उघड उघड दिसत होते. तेव्हा तिच्याशी बोलण्यात निदान त्यावेळी तरी अर्थ नव्हता. घरी आल्यावर मी सरळ रायटिंग टेबलपाशी बसलो. नाहीतरी कधीतरी कुठेतरीच्या स्क्रिप्टवर मला थोडं काही काम करायचे होतेच. प्राजक्ता दिवाणखान्यातच सोफ्यावर बसली होती. मी डोळ्याच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यातील संताप उघड उघड दिसत होता. तिचा श्वास जलद होता. ती जरी खिडकीजवळ उभी होती तरी तिची नजर मात्र माझ्याकडेच होती. त्यामुळे तिच्या संतप्त मनस्थितीचा मला कल्पना येत होती. पण मी काहीच बोललो नाही. निदान त्या क्षणी तरी माझी मनस्थिती खराब करून घ्यायची नव्हती. पण तिला मात्र संयम राखता आला नसावा. मला वाटतं उद्यापासून मलाही तालमीला यावं लागेल. तिचा स्वर अजूनही बिथरलेला होता. ती चांगलीच दुस्मत होती. मी काहीच बोललो नाही. मुकाट्याने स्क्रिप्ट चाळीत राहिलो. ती काही क्षण माझ्याकडे तीव्र नजरेने पाहत राहिली. नंतर ती अचानक वळली आणि आपल्या खोलीत गेली. वास्तविक त्यावेळेस मी तिच्या पाठोपाठ जावयास पाहिजे होते. तिचा राग रुसवा काढावयास हवा होता. पण त्या दिवशी मला काय झालं होतं कुणास ठाऊक. पण मी तसं केलं नाही एवढं मात्र खरं. नाहीतरी मला तिचा रागही आला होता. वस्तुस्थिती काय आहे याचा विचार न करता तिने पाटील मारुतीला जे वर्तन केले ते मला आवडले नव्हतेच. पण तरीही मात्र आज माझी ती चूकच होती असं आता मला वाटू लागले आहे. त्यावेळी तिच्याशी मी थोडा सहानुभूतीने वागलो असतो तर कदाचित आम्हाला असं वेगळं व्हावं लागलंही नसतं.
पण आत्ता पोकळ पश्चात्ताप करून काय फायदा होता? टॅक्सी धावतच होती. अचानक टॅक्सी थांबली. मी दचकून पाहिले. समोरचा ट्रॅफिक सिग्नल लाल दिवा दाखवत होता. मी पुन्हा आठवणीत बुडालो. त्या दिवशी आणखी काय बरं घडलं? त्याच दिवशी माझ्या हातून आणखी एक चूक झाली, अगदी अजाणतेपणी. स्क्रिप्टवरचे काम पुरे करून मी झोपावयास गेलो. बेडरूममध्ये दिवाणावर प्राजक्ता झोपली होती. तिचे डोळे मिटलेले असले ती झोपली नसावी, निदान तिला गाढ झोप लागली नसावी हे मी ओळखले. ती झोपेविना तळमळत होती. मला तिची एकदम दया आली. नाईट ड्रेस घालून मी झोपण्यासाठी दिवाणावर अंग टाकले. हाताने तिला कुशीत ओढण्याचा प्रयत्न केला. ती ताडकन उठली आणि दूर झाली. Sonu, don't be mad. काय म्हणालास? तिचा आवाज एकदम तीव्र झाला. Don't be mad, मी म्हणालो. पण तिच्या डोळ्यातील रागीट भावना मला भेडसावीत राहिली. माझे काय चुकले ते माझ्या लक्षात येत नव्हते. पण अचानक माझी चूक माझ्या लक्षात आली. मी तिला चुकून सोनू म्हणालो होतो. माझ्या डोक्यात तो संध्याकाळचाच प्रसंग घोळत होता. अद्यापही तुझ्या मनात सोनलचाच विचार घोळत आहे. तू माझ्याशी प्रतारणा करीत आहेस. वास्तविक हे माझ्या लक्षात अगोदरच यायला हवं होतं, ती तिरस्काराच्या स्वरात म्हणाली. तिने केलेला तो आरोप भयंकर होता, जिव्हारी लागणारा होता. वास्तविक माझ्या मनात सोनलबद्दल कधीच अभिलाषा नव्हती. मी प्राजक्तावर मनापासून प्रेम करीत होतो. तिच्याशिवाय दुसऱ्या कुणाचाही विचार माझ्या मनात कधीच आला नव्हता. केवळ उद्विग्न मनस्थितीत तोंडून तिचे नाव सहज निघून गेले होते. पण त्या क्षणी पश्चात्ताप करूनही फायदा नव्हता. प्राजू, मी अगदी सौम्य स्वरात म्हणालो. सोनलचे नाव माझ्या तोंडून चुकून निघालेही असेल, पण मला तिची अभिलाषा नाही. यापूर्वीही नव्हती आणि आता तर नाहीच नाही. आणि हे तुला माहीतही आहे. आणि तरीही तू माझ्यावर हा घाणेरडा आरोप करते आहेस. Shut up. एक शब्दही आता सफाई करू नकोस. ती आता चांगलीच चिडली होती. पण प्राजू, नेमकं काय घडलं ते मला तिला सांगायचं होतं. तिथं काय घडलं हे निदान तू ऐकून तरी घेशील. त्याची गरज नाही चैतन्य, ती पुन्हा ताडकन म्हणाली. तिथं काय घडलं हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. तू जे पाहिलंस ते खरं नव्हतं प्राजू, मी आजीजीने म्हणालो. सोनलचा तो अभिनय होता, केवळ अभिनय. ती ताडकन उठून उभी राहिली. तिचे सारे शरीर थरथरत होते. अभिनय? संतापाने तिचा आवाज चिरकला. ती तुला मिठीत घेऊन किस घ्यायला सांगत होती आणि तू त्याला अभिनय म्हणतोस? मला एकदम हसू फुटलं. त्यावेळचा सोनलचा अभिनय इतका जिवंत होता की प्राजक्ताही फसली होती. माझ्या हसण्याने तर ती अधिकच चिडली. तुला ही सारी गंमत वाटते तर, ती अधिकच संतापाने म्हणाली.
कदाचित आपल्या पौरुषाचा तुला अभिमानही वाटत असेल. पण एक लक्षात घे, तुझं कृत्य जरी तुला अभिमानाचं वाटत असलं तरी मला ते लज्जास्पद आणि तिरस्करणीय वाटतं. पण प्राजू, यात मला अभिमान वाटतो असं कुणी सांगितलं? मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की सोनलचा अभिनय खरोखरच लाजवाब होता. त्यावेळी मीही प्रथम भांबावलो होतो. ती खरोखरच तसं वागते आहे अशा कल्पनेने मी गोंधळलो होतो. पण नंतर तिने आपल्या वागण्याचा खुलासा केला. ती आपल्या भूमिकेचा मूड पकडू पाहत होती असं तिनं मला सांगितलं आणि मला ते पटलंही. प्राजू, तू स्वतः एक चांगली कलाकार आहेस. एखादा प्रसंग तुला मनासारखा जमत नसला तर तूही त्याची रिहर्सल करतेस. मग तिने तसं केलं तर त्यात तिचं काय चुकलं? मी तिचा राग शांत करण्यासाठी म्हणालो. पण त्याचा परिणाम उलटाच झाला. काय चुकलं? ती दाताखाली ओठ चावीत म्हणाली. तुला त्यात काही चुकलं असं वाटणारच नाही. कारण तुला सोनलही हवी आहे आणि मीही हवी आहे. तेव्हा तिचा तो अभिनय होता असं तू समर्थन करणारच. पण ही गोष्ट कुणालाच पटणारी नाही. ती एकदम खाली बसली. हाताच्या तळव्यात तिने आपला चेहरा झाकून घेतला आणि ती हुंदके देऊ लागली. आणि माझी वेडीची कल्पना होती, तू माझा आहेस, फक्त माझा एकटीचा आहेस. मी क्षणभर सुन्न झालो. प्राजक्ता चांगलीच अपसेट झाली आहे हे मी ओळखलं. तिच्या मनातील हे किल्मिष वेळीच काढले नाही तर या संशयाच्या एका बिंदूचे प्रचंड वणव्यात रूपांतर होईल ही गोष्ट मी ओळखली. त्यांचे वेळीच निराकरण करावयास हवे होते. मी उठलो आणि तिच्या दंडावर हात ठेवला. विजेचा धक्का बसावा तशी ती चमकली. तिने ताडकन माझा हात दूर केला. मला स्पर्शही करू नकोस. तिने माझा हात दूर झटकला आणि ती ओरडली, जा, चालता हो इथून, माझ्याशी एक शब्दही बोलू नकोस. पण प्राजू, मी आजिजीच्या स्वरात म्हणालो. नाही. ती पुन्हा किंचाळली. तुझा एक शब्दही ऐकायची मला इच्छा नाही. जा, चालता हो इथून. माझा संपूर्ण नाईलाज झाला. ती एक शब्दही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. निदान त्यावेळी तरी तिला अधिक छळण्यात अर्थ नव्हता. मी मुकाट्याने बेडरूम बाहेर पडलो. उद्या सकाळी ती थोडी शांत झाल्यावर तिच्याशी बोलता येणार होते. मी दिवाणखान्यातील सोफ्यावर पडलो. डोळे मिटून घेतले. पण झोप मात्र माझ्यावर रुसली होती. माझे नक्कीच चुकले होते. अजाणतेपणे का होईना पण सोनलचे नाव घेतले होते. रात्रभर मी तळमळत होतो. मध्येच केव्हा तरी मला झोप लागली, पण ती झोपही शांत नव्हती. प्राजक्ता मला सोडून गेली आहे असं स्वप्न मला पडले आणि मी दचकून जागी झालो.
मला जाग आली तेव्हा मी घामाने डवरलो होतो. सकाळी मी न्याहारीच्या टेबलावर आलो तेव्हा माझे डोळे चुरचुरत होते. डोकं मनस्वी दुखत होते. न बोलताच न्याहारी पार पाडली. प्राजू, जरा माझ्या खोलीत ये. मी तिला हलकेच म्हणालो. आमच्यातील भांडणाचा फास तिच्या आईच्या दृष्टीस पडू नये अशी माझी इच्छा होती. मी माझ्या खोलीत गेलो. प्राजक्ता माझ्या खो मागोमाग खोलीत आली. परक्यासारखी उभी राहिली. तिच्या गोऱ्यापान चेहऱ्यावर अद्यापही रागाच्या खुणा होत्या. तू अद्यापही रागावली आहेस प्राजू? मी अपराधी स्वरात म्हणालो. ती काहीच बोलली नाही. काल रात्रभर मला झोप लागली नाही, मी पुन्हा म्हणालो. मनाची टोचणी माणसाला कुरतडत राहते, ती काहीशी संतप्त स्वरात म्हणाली. कबूल, पण कालच्या प्रकरणात माझी चूक नव्हती, मी म्हणालो. चूक नव्हती? ती कर्कश स्वरात म्हणाली. गेल्या पंधरा दिवसात तू मला स्पर्शही केला नव्हतास, ही गोष्ट आठवते तुला? आणि काल मला स्पर्श करताना तू दुसऱ्या बाईच्या नावाने मला हाक मारलीस आणि तरीही तुला ती चूक वाटत नाही. तुझ्या या कृत्याने मला आनंद वाटावा अशी कल्पना आहे की काय तुझी? उगाच मूर्खासारखं काहीतरी बोलू नकोस, मी उद्वेगाने म्हणालो. मूर्खासारखं? ती अधिकच चिडून म्हणाली. तुला काय वाटतं, मला काही कळत नाही? खाली बस आणि तुला काय बोलायचं आहे ते स्पष्ट बोल, मी म्हणालो. पण ती खाली बसली नाही. रागाने थरथरत तशीच उभी राहिली. कदाचित माझ्या उपरोक्ष तू तिला घरीही आणली असशील. तिचा आवाज संतापाने कापत होता. कदाचित माझ्या बिछाण्यावर ती झोपली असेल. तिच्या या आरोपाने मी एकदम सुन्न झालो. प्राजक्ताच्या मनात मत्सराचे मूळ घट्ट रुजले आहे याची मला त्या क्षणी जाणीव झाली. हे मत्सराचे मूळ उपटून काढून टाकणे मला अवघड जाणार होते. कारण प्रेम आणि मत्सर अशा दोन्ही भावना स्त्रीच्या मनात एकत्रितपणे एकवटलेल्या असतात. पण तरीही तिने केलेला आरोप भयंकर होता. मनावरचा ताबा उडवणारा होता. तू तू माझ्यावर असा घाणेरडा आरोप करतेस? मी कमालीचा चिडलो होतो. सत्य नेहमीच कटू असतं. ते पचवणं इतकं सोपं नसतं आणि तुझ्यासारख्या स्त्री लंपटाला तर ते अधिकच अवघड जातं. तिने दुसरा प्रहार केला. मी एकदम कोसळलोच. प्राजक्ता असला काही भयानक आरोप माझ्यावर करील याची मला कल्पना नव्हती. आता तर तिने अधिकच वरची पातळी गाठली होती. प्लीज प्राजू, प्लीज, मी आजीजीने म्हणालो. मी तसले काही केले नाही. मी एकदम उठलो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवला. तुझा माझ्यावर विश्वास नाही प्राजू? तिचा चेहरा माझ्याकडे वळवीत मी हताश स्वरात विचारले. सॉरी, मी आता तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. माझा हात आपल्या खांद्यावरून दूर करीत आणि मान वळवीत ती म्हणाली. तुझ्यासारख्या लंपट पुरुषावर मी विश्वास ठेवू शकणार नाही. प्लीज तू इथून जा. मी तसाच उभा राहिलो. हताश नजरेने तिच्याकडे पाहत, I say please get out.
ती पुन्हा तीक्ष्ण नजरेने म्हणाली, हा घाव माझ्या जिवारी बसला. मी तिच्याकडे विविध नजरेने पाहिले. तिची नजर अद्यापही दगडासारखी कठीण होती. तिच्या त्या कठोर नजरेला नजर देणे मला शक्य होईना. ती काही वेळ कठोर नजरेने माझ्याकडे पाहत राहिली. नंतर अचानक ती वळली आणि मंद पावलाने बाहेर पडली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे मी खिळल्यासारखं पाहत राहिलो. जे काही घडलं ते योग्य की अयोग्य असा निर्णय मला करता येत नव्हता. जे घडलं ते योग्य की अयोग्य याचा निर्णय मला करता येत नव्हता. पण मी तिच्या नजरेतून पुरता उतरलो आहे याची मला जाणीव झाली होती. काचेला तडा गेला होता आणि आता तो पुन्हा सांधणे ही गोष्ट अशक्य होती. तिच्या जात्या पावलांचा आवाज मंद मंद होत गेला, थांबला आणि मी एकदम भानावर आलो. चीड, संताप या भावनांनी मी पेटून उठलो. त्या अहंमन्ये देखण्या पण गर्विष्ठ स्त्रीने केवळ गैरसमजापायी माझं प्रेम, माझ्या निष्ठा पायदळी तुडवल्या होत्या. क्षणभर काय करावे हे मला समजेना. उकळत होतो, खदखदत होतो आणि त्या संतप्त क्षणी मी आणखी एक चूक केली. मी वॉर्डरोबकडे गेलो. आवश्यक ते कपडे मी घेतले, वॉर्डरोबमधून ओरबाडून काढले. रागारागाने मी ते बॅगेत भरले आणि मी घराबाहेर पडलो. हे सारं मला जसेच्या तसं आठवतंय, पण त्यावेळी जे वागलो ते चूक की बरोबर याचा निर्णय मला अद्यापही करता आला नव्हता. टॅक्सी घराच्या दिशेने धावतीये, पण मी मात्र अस्वस्थ आहे, फार फार अस्वस्थ आहे. इकडे प्राजक्ताची अवस्थाही तशीच झाली होती. आज मला काय झालंय कुणास ठाऊक. उठल्यापासून मी अशीच बसून आहे, वेड्यासारखी. शेवटी आईने मला विचारले, थोडासा उपदेशही केला. मला तो पटला नाही ही गोष्ट वेगळी. चैतन्य निघून गेला ही गोष्ट अजून डाचते. वास्तविक त्यावेळी मी त्याला तितकं तोडून बोलायला नको होतं. सोनमनं त्याच्याशी अतिप्रसंग केला ही गोष्ट खरी असण्याची शक्यता होती, पण त्यावेळी माझं डोकं कुठं गेलं होतं कुणास ठाऊक. त्याला मी निघून जायला सांगितलं आणि तो खरोखर निघून गेला. तो असा तडकाफडकी निघून जाईल याची मला तरी काय कल्पना. तो रागाने बाहेर पडला तरी परत येईल असं मला वाटत होतं. तो परत यावा असं मला वाटही वाटतही होतं. पण तासामागून तास उलटले तरी तो परत आला नाही. अगदी रात्रीचे दहा वाजले तरीही. मग मात्र माझा संयम सुटला. त्याच्या अस्तित्वाविना सुन्या सुन्या वाटणाऱ्या घरात मला बसवेना. सारं जगच कसं शून्य उदास वाटत होतं. शेवटी मीही बॅग भरली आणि बाहेर पडले. आईला किंवा चैतन्याला निरोप न ठेवता मी हॉटेल एका हॉटेलात जाऊन राहिले. अज्ञातवास पत्करल्यागत. आई आपली काळजी करीत असेल ही कल्पनाही मनात शिवली नाही. दोन आठवडे गेले तरी चैतन्याने माझी साधी विचारपूसही केली नाही. तेव्हा मग माझा धीर पुरता सरला. मी त्याची चौकशी केली तेव्हा तो मद्रासला निघून गेल्याची बातमी मला समजली. शेवटी मी मुकाट्याने घरी परतले. या मधल्या काळात सॅमीही मला भेटला नाही.
सॅमी असाच आहे. कधीकधी अगदी दुष्टासारखा वागतो. शेवटी मी फोन करून त्याला बोलावून घेतले. फोन केल्यावर मात्र तो ताबडतोब आला. का बोलावलं होतंस? सारं काही माहीत असूनही याने अगदी त्रयस्थासारखा प्रश्न केला. का म्हणून काय विचारतोस? दोन आठवडे झाले, चैतन्याचा पत्ता नाही. मी व्याकुळ स्वरात म्हणाले. हो, तो मद्रासला गेला आहे, सॅमी थंड स्वरात म्हणाला. म्हणजे तुला हे माहीत होतं? मी आश्चर्याने विचारलं. हो, तो पुन्हा थंडपणे म्हणाला. मला त्याचा एकदम राग आला. माझी परिस्थिती डोळ्यांनी पाहत असूनही तो अगदी थंड होता. माझे सांत्वन केले असते, मला सहानुभूती दाखवली असती तर त्याचे चार सव सवला काही गेले नसते. तुला काय वाटतं सॅमी, तो परत येईल? मी विचारले होते. आता ते मी कसं सांगणार? त्याचा स्वर अजूनही थंडच होता. माझ्याबद्दल त्याला थोडीही सहानुभूती वाटत नव्हती. त्याला परत यावंच लागेल, मी हटवादीपणे म्हणाले. तुला काय वाटतं? मला काय वाटणार? त्याचा स्वर अचानक मिश्किल बनला. तुमच्या दोघांत काय घडलं ते मला नाही माहीत. मी त्याची चौकशीही केली नाही. फक्त चैतन्य निघून गेला आहे इतकंच मला माहीत आहे. मग तू आलास तरी कशाला इथे? मी रागानेच प्रश्न केला. तूच तर मला बोलावून घेतलंस. म्हणजे तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही? पूर्वी वाटत होतं, तो पटकन म्हणाला. आणि आत्ता? मी धास्तावून विचारले. तितकीशी आत्मीयता वाटत नाही. कारण? मी चपापून प्रश्न केला. एका क्षुल्लक कारणावरून तू आपल्या नवऱ्याला सोडलंस म्हणून. तो सडेतोडपणे म्हणाला. क्षुल्लक? ते कारण क्षुल्लक होतं? क्षुल्लक नाही तर काय? तुझा आपल्या नवऱ्यावर विश्वास नाही असाच त्याचा अर्थ होतो. म्हणजे म्हणायचंय काय तुला? मी गोंधळून विचारले होते. मला आता इतकंच म्हणायचं आहे की ती तू थोडी जास्त भावनाप्रधान आहेस. अर्थात मी त्याचीही तरफदारी करीत नाही. तोही थोडासा तुझ्यासारखाच आहे. तुला नक्की काय म्हणायचं आहे? त्याचं काही चुकलं नाही? मी थोडीशी चिडले होते. त्याची चूक झालीही असेल. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. नाही, असं नाही, पण तू त्याला समजावून घेशील तर बरं होईल. चैतन्याला मी बऱ्याच वर्षापासून ओळखतो. किंबहुना त्याच्या मनाचा कोपरा नि कोपरा मला माहीत आहे असं म्हटलंस तरी चालेल. तू समजते तसा तो नाही. लहानपणापासून तो हळवा आहे. प्रेमाचा भुकेलेला आहे. एक लक्षात घे, तो अगदी लहान असताना त्याचे आईवडील वारले. तो आपल्या चुलत्याच्या घरी वाढला तेव्हा. मी त्याला हातानेच थांबवले. मी त्याला बोलू दिले तर तो चैतन्याविषयी निदान तासभर तरी बोलत राहिला असता. मला ते निदान त्या क्षणी तरी नको होतं. ते सारं मला माहीत आहे, मी म्हणाले. आणि तरीही तू तशी वागतीस?
ते खेदाने म्हणाला. लहानपणी तो दुखावला गेला आहे. त्या दुःखाच्या खुणा तो अद्यापही आपल्या मनात वागवीत आहे. तरीही तो निघून गेला? एखाद्या त्रयस्थासारखा चिडूनच मी विचारले. ते मला माहीत नाही. कदाचित एखाद्या वेळी तो तुला त्याचे कारण सांगेलही, सॅमी म्हणाला. आताही बसल्या बसल्या हे संभाषण मला आठवत होते. आणि आता तो परत येणार होता. सॅमीनेच फोन करून मला तसे कळविले होते. तो परत आल्यावर त्याची केवळ भेटच होणार नव्हती, तर परस्पर सहकार्यानेही आम्ही का कामही करणार होतो. गेल्या सबंध वर्षात आमची भेट झाली नव्हती. आमचे सारे व्यवहार वकिलानेच परस्पर पाहिले होते. पण असं असूनही तो मला हवा होता, अगदी कुठलीही किंमत देऊन. आता कुठल्याही क्षणी तो येईल. आल्यावर तो आपल्याशी कसं वागेल, कसं बोलेल, अद्यापही ती आठवण त्याच्या मनात असेल की नाही, मला पुढचा विचारच करवेना. काही काळजी करू नकोस, सारं काही व्यवस्थित होईल, मी मनाला बजावले. सॅमीला बोलावून घ्यावे का? कदाचित तो आपल्या बोलावण्याची वाट पाहत असेल. माझ्या मनात विचार आला. रात्री कदाचित त्याने फोनही करण्याचा प्रयत्न केला असेल, पण मी रिसिव्हर क्रेडलवरून काढून ठेवला असल्याने त्याला ते शक्य झाले नसेल. मला एकदम उत्साह वाटू लागला. त्या भरातच मी बाथरूममध्ये शिरले. शॉवर सोडून त्याखाली बसले आणि आश्चर्य म्हणजे मी चक्क गुणगुणू लागले. मनसोक्त स्नान झाल्यावर मला खूपच बरं वाटलं. साधासा गाऊन चढवून मी बाथरूमच्या बाहेर आले. सरळ दिवाणखान्यात गेले. तोच की होलमध्ये चावी सारल्याचा अगदी सूक्ष्मसा आवाज झाला. माझे हृदय आनंदाने थुईथुई नाचू लागले. नक्कीच तो आला होता. मला माझीच लाज वाटू लागली. माझ्या अंगावर अगदी साधासाच गाऊन होता. मी रोखल्या नजरेने दरवाजाकडे पाहत राहिले. तो दरवाजा उघडून आत आला. थिजल्यासारखा पाहत राहिला. माझीही अवस्था मोठी अवघड झाली होती. आपल्याला रडू कोसळेल असे मला वाटत होते. मोठ्या प्रवासाने मी येणार रडू आवरले. अद्यापही तो दरवाजातच निश्चल उभा होता. माझ्या नाडीचे ठोके जलद पडू लागले होते. त्याच्या प्रत्यक्ष दर्शनाने मला उचंबळून आले होते. मी एअरपोर्टवरून आणि नाक्यावर आणि नाक्यावर फोन केला होता, तो गंभीर आवाजात म्हणाला. त्याच्या आवाजाने मी एकदम भानावर आले. त्याचवेळी वर्षभर त्याच्याविषयी मनात दाटलेला राग उफाळून आला. मी स्वतःच्या भावना लपविण्यासाठी मान फिरवली. अचानक माझ्या मनात सॅमीला फोन करण्याची कल्पना आली. चैतन्यकडे दुर्लक्ष करून मी फोनकडे वळले. आहेस कुठे तू? फोन लागताच सॅमीने विचारले.
मी इथेच आहे. मी उतरले. गॉड, तो सुटकेचा श्वास सोडीत म्हणाला. तू फोन केलास हे बरं झालं. चैतन्यने मगाशी एअरपोर्टवरून फोन केला होता. तो घरी येण्यासाठी निघाला आहे. मी डोळ्याच्या कोपऱ्यातून चैतन्यकडे पाहिले. त्याची नजर दुखावली होती. हे बघ प्राजक्ता, तो आता पुन्हा घरी येत आहे तेव्हा तू त्याच्याशी नीट वाग. तसंच काही वाटलं तर मला फोन कर. पलीकडून सॅमी म्हणाला. बरं, मी म्हणाले आणि फोन खाली ठेवला. प्राजक्ता, मी आलो आहे, तो धीम्या स्वरात म्हणाला. मी पाहिलंय ते, मी अगदी अलिप्त स्वरात म्हणाले. तू माझ्याशी अशीच वागणार आहेस? एक पाऊल पुढे टाकीत त्याने प्रश्न केला. मी काहीच बोलले नाही. त्याच्याशी नक्की कसे वागायचे याचा मी निश्चित असा विचार केला नव्हता. अर्थात तू अशी वागशील याची मला कल्पना होतीच, माझ्या अगदी समीप येत तो म्हणाला. त्यामुळे मी माझ्या मनाची तशी तयारीही केली आहे. तरीही मी कधीच बोललेले नाही, नुसती त्याच्याकडे पाहत राहिले. मी तुझ्याकडून कसलीच अपेक्षा करीत नाही प्राजक्ता. आपण फक्त कामासाठी एकत्र येत आहोत, तो शुष्क स्वरात म्हणाला. मला स्वतःचा राग आला. आल्या आल्या मी त्याच्याशी असं दुष्टपणाने वागायला नको होतं. नकळत माझ्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. मला कल्पना आहे, तो हळुवार स्वरात म्हणाला. माझ्यापायी तुला बराच त्रास झाला आहे. तो आता अगदी माझ्याजवळ उभा होता. त्याचा उष्ण श्वास मला चांगला जाणवत होता. चैतन्य, मी अस्पष्ट स्वरात म्हणाले. पण माझे पुटपुटणे इतके हळू होते की त्याला माझे शब्द ऐकू आले की नाही कुणास ठाऊक, पण त्याला ते जाणवले असावे. त्याने माझे हात हातात घेतले, त्याचा स्पर्श झाला आणि पुन्हा माझा राग उफाळून आला. गेल्या सबंध वर्षात त्याने माझी साधी चौकशीही केली नव्हती. ते आठवताच मी माझा हात त्याच्या हातातून काढून घेतला आणि दूर झाले. एका क्षुल्लक गोष्टीवरून आपले भांडण झाले ही गोष्ट मला पटत नव्हती. आपल्या नवऱ्याला दुसऱ्या स्त्रीच्या बाहुपाशात पाहणे ही गोष्ट निश्चितच क्षुल्लक नव्हती. आताही तो सबंध वर्ष मद्रासला होता. मद्रासी ललना मुळातच मादक असतात. अशा एखाद्या मद्रासी ललनेशी त्याची संबंध आला नसेल कशावरून? तो विचार खरंच तापदायक होता. तू इथे कशासाठी आला आहेस याची मला पूर्ण कल्पना आहे, मी काहीशा कर्कश स्वरात म्हणाले. त्याचसाठी मी तुला माझ्या घरात राहू देणार आहे. तुझ्या घरात? त्याने आश्चर्याने विचारले. आपल्या दोघांच्या घरात नाही? नाही, मी म्हणाले, पण माझ्या बोलण्यात ठामपणा नव्हता. आपलं हे बोलणं मनापासून नाही याची मला कल्पना होती. ठीक आहे, तो म्हणाला. मग बोलणंच खुंटलं.
हे तो बोलला खरा, पण त्यातील वेदना मला जाणवली आणि माझंच मला वाईट वाटलं. पण ती वेळ माघार घेण्याची नाही याचीही मला जाणीव होती. काही गोष्टी आपण आत्ताच स्पष्ट केलेल्या बऱ्या, मी म्हणाले. मी एखाद्या विरहिणीसारखी तुझी वाट पाहत असेल अशी तुझी कल्पना असेल तर ती गोष्ट मनातून प्रथम काढून टाक. हे तू खरं सांगतेस? त्याने आश्चर्याने प्रश्न केला. अर्थातच, मी म्हणाले. पण त्याच्या दृष्टी दृष्टी भिडवण्याची मात्र मला हिंमत होत नव्हती. आपला व्यवसाय हा आपल्याला जोडणारा दुवा आहे. तू इथे आला आहेस ते केवळ या व्यवसायातील काही मागणी पुरी करण्यासाठीच. तेव्हा तू तोच दृष्टिकोन लक्षात ठेवून वागणे इष्ट. यापेक्षा मी होटेलात राहिलो तर ते अधिकच बरं होईल, नाही? तो म्हणाला. तुझी ही कल्पना काही वाईट नाही, मी म्हणाले. पण तसं करणं म्हणजे चर्चेला आमंत्रण देण्यासारखं होईल. म्हणजे तू लोकांना भीतेस तर? भ्यावंच लागतं. शिवाय आईचाही विचार केला पाहिजे, मी म्हणाले. हं. त्याने एक निश्वास सोडला. म्हणजे तुझ्या मनातील आढी अद्याप गेली नाही तर? तसं तू समजलास तरी हरकत नाही, मी म्हणाले. पण मला वाटतं हा विषय आपण आता थांबविलेला बरा, कारण यातून काहीच निष्पन्न होणार नाही. हे सारं बोलत असताना मी एकदाही मान वर करून त्याच्याकडे बघितलं नव्हतं. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर नेमक्या कुठल्या प्रतिक्रिया उमटत आहेत हे मला कळत नव्हते. तुझ्या आणखी काही सूचना आहेत? त्याचा स्वर खवचट बनला. आहेत, मी म्हणाले. खालची बेडरूम तू वापरू शकतोस. मी एकदम वळले आणि बाहेर पडले. जिना चढताना माझा जीव गुदमरून गेला होता. मला रडू येईल असे वाटत होते. वास्तविक त्याच्याशी इतक्या कठोरपणे वागायची मला काहीच गरज नव्हती. तसा तो समजूतदार होता. लग्न झाल्यापासून तो माझ्याशी अत्यंत प्रेमाने वागत होता. किरकोळ मतभेद सोडले तर गेल्या वर्षीचा तो प्रसंग घडेपर्यंत आमच्यात कधीच दुरावा आला नव्हता. आणि तरीही मी त्याच्याशी असं वागत होते. मी जिना चढून माझ्या खोलीत गेले आणि मला हुंदका आवरेनासा झाला. दाराला आतून कडी लावून घेऊन मी मनसोक्त रडून घेतले. माझ्या मनात यातना होत असतानाही मी असं का वागत होते त्याच्याशी? माझ्या अशा वागण्याला वैतागून तो पुन्हा नाहीसा झाला तर? मी पुन्हा उभीच राहू शकणार नव्हते. मला हे सारं कळत होतं. माझं त्याच्यावर अद्याप प्रेम असूनही त्याची परीक्षा घेण्याचे वेडे साहस मी करत होते कशासाठी? ते माझं मला तरी कुठे माहीत होतं. या प्रश्नाच्या भोवऱ्यातून बाहेर पडण्यासाठी कुठेतरी जाऊन आपलं मन रमवण्याची मला नितांत गरज वाटू लागली. मी अंगातला गाऊन काढून टाकला, आटोपशीर असा चुडीदार व कुर्ता चढविला आणि दबक्या पावलाने खाली उतरले. चैतन्य कुठेच दिसत नव्हता. माझ्या छातीत एकदम धस्स झाले. तो निघून तर गेला नाही? मी दबक्या पावलाने त्याच्या खोलीकडे गेले. खोलीचे दार आतून लोटलेले दिसत होते. मी लोटलेल्या दाराच्या फटीतून आत पाहिले. तो आराम खुर्चीत बसला होता.
त्याची नजर दाराकडेच होती. त्याने मला नेमके पाहिले. तो चटकन उठला आणि दाराजवळ आला. मी उलट्या पावली परत फिरले. प्राजू. त्याचा आर्त स्वर मला ऐकू आला. पण मी थांबले नाही. तशीच चालत राहिले. तो खोलीच्या दारातच थांबला आहे हे मी ओळखले. वास्तविक मी कुठे चालले आहे याची त्याने चौकशी करायला हवी होती. पण तो तसं काहीच करत नव्हता. पुन्हा माझ्या मनातील संतापाने पेट घेतला. ताडताड पावले टाकीत मी दरवाजाजवळ आले. रागातच दरवाजाची कडी काढली. त्याच्या खोलीच्या दिशेने एक संतप्त नजर टाकली आणि दरवाजा खाडकन उघडून बाहेर पडले. माझ्या पाठीमागे दरवाजा झुलत राहिला होता. तर मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नव नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.